मित्रांनो, कोर्ट कचेरीच्या संदर्भातले काही काही प्रश्न हे थोडेसे गमतीचा भाग म्हणून विचारले जातात. कधी कधी त्याच्याबद्दल माहीतसुद्धा नसतं आणि खरंच बऱ्याच लोकांना माहीतसुद्धा नसतं. तर एक प्रश्न होता की उदाहरणार्थ घटस्फोटाची नोटीस जर नवऱ्याने दिली बायकोला, म्हणजे पतीने पत्नीला, आणि न्यायालयामध्ये जर का घटस्फोटाची केस नवऱ्याने दाखल केली तर पत्नीला पण त्या ठिकाणी खर्च येतो का? कारण पतीचं म्हणणं असं असतं की मला त्रास झालेला आहे, मला त्रास दिलेला आहे पत्नीनं, त्यांच्या कुटुंबियांनी त्रास दिलेला आहे, मग मी जर घटस्फोटाची केस दाखल केली तर पत्नीला पण तिथं खर्च येईल का? कारण पत्नीला पण खर्च आला पाहिजे असं त्याच्या डोक्यामध्ये असतं. मीच एकटा का खर्च करू, मीच त्रास सहन करू आणि मीच खर्च करू का? तर तिलासुद्धा खर्च आला पाहिजे, तिलासुद्धा खर्चात घातलं पाहिजे, अशा प्रकारचे विचार मनामध्ये असतात. या प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेणार आहोत. जेव्हा वकिलामार्फत नोटीस पाठवली जाते पतीतर्फे पत्नीला आणि नांदायला यावं या अँगलनी, तर बाबा मी नांदवायला तयार आहे, नांदायला यावं म्हणून जर पतीने पत्नीला नोटीस पाठवली असेल तर त्या नोटीसीला उत्तर देणं असं काही बंधनकारक नाही, परंतु त्याचा फायदा पतीला नंतर होतो की नोटीसीला उत्तर दिलेलं नाही. परंतु जर का पत्नीला नोटीस उत्तर पाठवायचं असेल तर पत्नीलाही खर्च येणार. दोघांमध्ये आपसात नाही मिटलं, जर का वाद कोर्टापर्यंत गेला आणि न्यायालयामध्ये पतीने घटस्फोटाचा जर अर्ज दाखल केला तर पत्नीला त्याची नोटीस येते, पत्नीलाही त्या ठिकाणी त्यांची केस चालवण्यासाठी वकिलाची नेमणूक करावी लागते, पत्नीलाही खर्च येतो, वकील फी द्यावी लागते. पत्नीच्या बाबतीमध्ये, महिलांच्या बाबतीमध्ये एक सूट आहे ती म्हणजे कोर्ट फी स्टॅम्पची. कारण मुंबई कोर्ट फी ॲक्टच्या कलम 46 प्रमाणे महिलांना जे आहे ते मेंटेनन्स, प्रॉपर्टी अँड व्हायोलन्स म्हणजे पोटगी, पतीच्या मिळकती संदर्भातले वाटणीचे वगैरे दावे आणि व्हायोलन्स म्हणजे व्हायोलन्स अगेन्स्ट the woman, तर या बाबतीमध्ये कोर्ट फी स्टॅम्प जे आहे तो माफ आहे महिलांच्या बाबतीमध्ये, सेक्शन 46 मुंबई कोर्ट फी ॲक्ट. आता कशा कशाला माफ आहे, म्हणजे कोणकोणत्या न्यायालयातल्या कोणकोणत्या गोष्टीला माफ आहे, तर जे स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते महिलांना तर त्या सगळ्या गोष्टीलाच माफ आहे. म्हणजे त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी येतात, अर्ज असतील, वकीलपत्र असेल, त्याच्यामध्ये स्पष्ट आहे. शेड्यूल 1 आणि शेड्यूल 2 हे दोन्ही एक्झम्प्ट आहे आणि हे दोन्ही एक्झम्प्ट असल्यामुळं त्यांना जो खर्च आहे म्हणजे स्टॅम्प ड्युटी वगैरे आहे तर ती वाचू शकते. आणि त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट अशी आहे की कलम 24 जे आहे त्या कलम 24 प्रमाणे पत्नी पतीने केलेल्या घटस्फोटाच्या अर्जामध्ये सुद्धा अंतरिम पोटगी मागू शकते. खर्च आहे जाण्या येण्याचा तर ती रक्कम सुद्धा मागू शकते.
जो घटस्फोटाचा अर्ज आहे त्याचा अंतिम निकाल लागे पावे तो मला पोटगी मिळावी अशी मागणी करू शकते. त्याच्यावरही पतीचं म्हणणं घेतलं जातं, त्याच्यावर युक्तिवाद होतो आणि त्यानंतर माननीय न्यायालय पोटगी मंजूर करायची किंवा नाही हे ठरवतात. परंतु पत्नी मागू शकते. म्हणून पत्नीला खर्च येतो का, तर या प्रश्नाचं हे उत्तर आहे की खर्च तर येणारच, फक्त कमी जास्त प्रमाणामध्ये येतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्याच्यामध्ये अंतरिम पोटगीसुद्धा पत्नी मागू शकते. जर माहिती आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला रेग्युलरपणे येत राहतील. या व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईप नावाचं रेनबो आणि स्टारचं जर आपल्याला बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी पैसे द्यावे लागत नाहीत. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतो. आणि व्हिडिओला जर आपण फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा लाईक आणि शेअर करा. कारण आपण जेव्हा सबस्क्राईब करता, फॉलो करता, लाईक शेअर करता, त्यामुळं आमचा व्हिडिओ बनवण्याचा उत्साह वाढतो. धन्यवाद.